चार वर्षांपूर्वी करमाळ्यात नरभक्षक बिबट्याची दहशत अनुभवल्याच्या पार्श्वभूमीवर solapur जिल्ह्यात अधूनमधून विविध तालुक्यांमध्ये बिबट्याचा वावर सुरूच असताना बार्शी तालुक्यासारख्या भागात आता बिबट्याबरोबरच प्रथमच वाघाचीही दहशत पाहावयास मिळत आहे. शेतात पाण्याचे आवर्तन सोडण्यासह इतर शेती कामे करण्यासाठी जाणारे शेतकरी दहशतीखाली दिसत आहेत. माळशिरस येथील तोतया I P S अधिकारी अटकेत. आपण I P S अधिकारी असल्याचे भासवत माळशिरस जिल्हा solapur तालुक्यातील एका संशयित युवकाने कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तेरा जणांना सुमारे सत्तर ते ऐंशी लाखांना गंडा घातला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे शासकीय खात्यात नोकरी लावण्याचे आमिष दाखवत संशयिताने फसवणूक करत पंतप्रधान कार्यालय, महाराष्ट्र शासन, राज्य पोलीस यांच्या नावाने बनावट मेल काढून तसे मेल गंडा घातलेल्या युवकांना पाठविले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू होती. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ मंदिर परिसरात भूसंपादनाची प्रक्रिया सुरू. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात तीर्थक्षेत्र विकास कामांसाठी रखडलेले भूसंपादन अखेर अक्कलकोट नगरपालिकेने हाती घेतले आहे. यात अकरा हजार बासष्ट चौरस मीटर जमीन संपादित करण्यासाठी नगरपालिकेने प्रसिद्धीकरण केले आहे. लष्कराचे वाहन दरीत कोसळले. महाराष्ट्राचा सुपुत्र शुभम घाडगे यांना वीरमरण. जम्मू काश्मीरमधील पुंछ भागातील नियंत्रण रेषेजवळ बलनोई परिसरात मंगळवारी संध्याकाळी लष्कराचे वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जवान शहीद झाले. यामध्ये अकरा मराठा रेजिमेंटमध्ये देशसेवा करणारे कामेरी तालुका जिल्हा सातारा गावचे सुपुत्र शुभम समाधान घाडगे वय अठ्ठावीस हे देशसेवा बजावत असताना शहीद झाले. नववर्षाच्या स्वागतासाठी सर्वत्र मोठा उत्साह, जल्लोष दिसून येत आहे. अशातच मोठे गैरप्रकार देखील समोर येत आहेत. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन यंत्रणा अलर्ट मोडवरती आल्याचं दिसून येत आहे. नवीन वर्षापूर्वी पंढरपूर तालुका पोलिसांनी रांजणी येथे तेवीस डिसेंबर रोजी टाकलेल्या धाडीत तब्बल शहाण्णव बॉक्समधील तीन लाख सत्तावीस हजार रुपयांची दारू पकडली होती. मात्र या कारवाईनंतर पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क आमनेसामने आल्याचं चित्र दिसून येत आहे. तालुका पोलिसांनी ही दारू अवैध असल्याचे सांगत गुन्हा दाखल केलेला असताना उत्पादन शुल्क विभागाने ही दारू अधिकृत असल्याची भूमिका घेतल्याने आता यात दारू साठ्याबाबत दोन विभाग आमनेसामने आले आहेत. उजनीतून आज दोन हजार क्युसेक पाणी सोडणार. या पिण्याचे पाणी योजनांसाठी पाणी सोडण्यात येणार. भीमा नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. जलसंपदा विभागाच्या आदेशानुसार आज गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्यात येणार आहे. आदेशाप्रमाणे विसर्गात आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
solapur शहरातील हद्दवाढ भागात आजही आठ दिवसाआड रात्रीच्या वेळेस पाणी येते. नाईलाजास्तव पाण्यासाठी रात्र जागून काढावी लागते. रात्री किती वाजेपर्यंत आम्ही पाणी भरायचे असा संतप्त सवाल हद्दवाढ भागातील महिलांनी महापालिका प्रशासनाकडे केला आहे. पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी सोयीनुसार पाणी सोडतात, त्यामुळे महिलांना रात्री बारा वाजेपर्यंत पाणी भरण्यासाठी जागे राहावे लागते. solapur बाजार समितीत आवक दोनशे सेहेचाळीस गाड्या, तरी भाव अठराशे रुपयेच. शेतकऱ्यांना दररोज कोट्यावधींचा फटका. विकलेल्या कांद्याचे बिल पंधरा दिवसानंतर. कृषी उत्पन्न बाजार समितीत बुधवारी तारीख पंचवीस रोजी दोनशे सेहेचाळीस गाड्या कांद्याची आवक झाली होती, पण शेतकऱ्यांना सरासरी भाव अठराशे रुपयांपर्यंतच मिळाला. अवघ्या दहा क्विंटल कांद्याला चार हजार तीनशे रुपयांचा भाव मिळाला. प्लॉटचा बनावट खरेदी दस्त बनवून वृद्धाची फसवणूक. जगदंबा नगर औद्योगिक वसाहत येथील कांबळे व कैलासवासी संभाजी कांबळे यांचे मौजे कसबा solapur सर्व्हे नंबर एकशे बहात्तर ऑब्लिक दोन ऑब्लिक एक मध्ये प्लॉट नंबर पंचवीस याची मान्यता न घेता बनावट रजिस्टर खरेदी दस्त तयार करून वृद्धाची फसवणूक केल्याची घटना सव्वीस जून रोजी घडली. या प्रकरणी नंदकिशोर श्रीकिसन राठी वय बहात्तर राहणार पूर्व मंगळवार पेठ यांच्या फिर्यादीवरून अशोक बाळकृष्ण कोंडा वय अडुसष्ट राहणार न्यू पाच्छा पेठ याच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. solapur आजपर्यंत आपण घर फोडले, मोटरसायकल चोरली, मोबाईल चोरला, महिलेच्या गळ्यातील सोने चोरल्याच्या बातम्या ऐकल्या असतील. मात्र यापेक्षा अतिशय भयानक व माणुसकीला काळीमा फासणाऱ्या चोरीच्या घटनाही आता घडू लागल्या आहेत. मृत पावल्यानंतर स्मशानात पार्थिव जाळले जाते, त्यानंतरच्या राखेचीही हल्ली चोरी होत आहे. यामुळे मृतांचे नातलग हतबल तर आसपासचे गावकरी अचंबित होत आहेत.